तालुका पत्रकार संघातर्फे निवड झालेल्यांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे तालुका मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न यांच्या वतीनं विविध पदावर निवड झालेल्या पत्रकारांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी तालुका पत्रकार संघाच्या कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं उद्घाटन व सत्कार शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी कापडणे येथील प्राचार्य रवींद्र पाटील होते. प्रमुख पाहुण्या म्हणून शुभांगीताई पाटील, शिक्षक संघटनेचे नेते विवेक पाटील, ॲडव्होकेट खैरनार सर आणि सोनवणे सर उपस्थित होते. यावेळी संघाचे अध्यक्ष रोहिदास हके, उपाध्यक्ष आरिफ पठाण, सचिव रामकृष्ण पाटील, खजिनदार चुडामन पाटील, संचालक विजय माळी, शिवाजी पाटील, गोरख पाटील, संतोष बागुल, ॲडव्होकेट राजेंद्र तरवाडकर, मधुकर सूर्यवंशी आणि ॲडव्होकेट राहुल महिरे उपस्थित होते. कार्यक्रमात शुभांगीताई पाटील, संतोष बागुल, उमाकांत पाटील, गोरख पाटील आणि राजू माळी यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य रवींद्र पाटील यांनी आपल्या पत्रकारितेतील व वैयक्तिक प्रवासातील आठवणींना उजाळा दिला. प्रास्ताविक अध्यक्ष रोहिदास हके यांनी केले, तर सूत्रसंचालन उपाध्यक्ष आरिफ पठाण यांनी केले. आभार प्रदर्शन गोरख पाटील यांनी केले. कार्यक्रमाला ग्रामीण भागातील संघाचे पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तो महत्वाचा आहे. तो सुधारत असेल तरच कालची पिढी मोठी होत असते. शिक्षक भावांचे रोज गणिक हाल होत आहेत. आत्ताच आझाद मैदानावर 15 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, शेवटी आझाद मैदानावर 2 दिवस उपोषण करावे लागले, चिखलात बसली. पण हे सगळं काम करावं लागतं दादा. आणि त्याच्यासाठी सदनात जाऊन खानदेशी काय रास आणि अहिराणी काय रास आणि धुळे जिल्हा काय रास, आई सदनमा जाई मांडानी एक दिन करता का असेना. म्हणून इंशाअल्लाह आणि अल्लाह ताला आणि भगवान के लिए मैं यही बोल रही कि जाना है, ये मेरे भाई लोगों के लिए जाना है.
आप जाएंगे, जरूर जाएंगे.
इसकी वजह से आणि आता
मनोरंजनातून जनजागृती, गोरक्षनाथ यात्रेत लोकनाट्याद्वारे सामाजिक संदेश. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे तालुका निमगुळ त्या दरवर्षीप्रमाणे गोरक्षनाथ यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. पंचक्रोशीतून भाविक दर्शनासाठी दाखल झाले असताना यात्रेच्या निमित्तानं भीमा नामा अंजाळेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी तमाशा मंडळातील कलाकारांना विशेष विनंती केली की जादूटोणा विरोधी कायदा आणि विविध सरकारी योजना जसे की प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना तसेच व्यसनमुक्तीचा संदेश आपल्या कला प्रदर्शनातून गावागावात पोहोचवावा. कलाकारांनी या सकारात्मक प्रतिसाद देत पुढील कार्यात निश्चितच सरकारी योजनांची माहिती आणि सामाजिक संदेश पारंपरिक तमाशाच्या विनोदी व मनोरंजक शैलीत देण्याचं आश्वासन दिले. उपक्रमात तमाशा मंडळाचे अनिल नामदेव बोरसे, दिलीप सावळे, भास्कर सपकाळे, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. या ठिकाणी आमच्या साहेबांनी 2 मिनिटाचं भाषण दिलं आणि त्यांनी सांगितलं की जादूटोणा विरुद्ध किंवा व्यसनमुक्ती किंवा या काही ज्या गोष्टी आहेत, अंधश्रद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. हे जे ते दोन शब्द बोलले, ह्या काही त्यांचा फायदा नाहीये, हा संपूर्ण जनतेचा फायदा आहे. आणि अशा महान व्यक्तीला जर जनतेने सहकार्य, जर सपोर्ट दिला तर ह्या गोष्टी आपल्या देशातून, आपल्या महाराष्ट्रातून नुसतं नाबूद होऊ शकतात. पण अशा देवासारख्या माणसाला सगळ्यांनी सपोर्ट देणं हे फार महत्वाचं काम आहे बाबांनो. धन्यवाद.
आज निमगुळ गावात गोरक्षनाथ यात्रेनिमित्त भीमा नामा हे तमाशा मंडळ आज आमच्या गावी आलेले आहेत आणि त्यांना आज आम्ही जादूटोणा विरोधी कायदा, त्याचप्रमाणे सरकारी ज्या योजना आहेत त्याबद्दल जे फॉर्म, पंतप्रधान पीक विमा योजना, पंतप्रधान जीवन सुरक्षा योजना, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना याबद्दल आम्ही हे फॉर्म दिलेले आहेत. त्यांनी आपल्या तमाशामध्ये किंवा जे कार्यक्रम करत असतात त्यामध्ये सुद्धा त्यांनी मधून मधून जनजागृती करावी यासाठी मी त्यांना आव्हान करत आहे. काय बऱ्याच वेळेला ते मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं एक मनोरंजन करत असतात, जनजागृती करत असतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांना बरेच दुःख असतात, बरेच का प्रश्न असतात, परंतु त्यानिमित्त सुद्धा त्यांनी या योजनेची माहिती सांगणं फार आवश्यक आहे. काय आता सध्या निसर्ग बदललेला आहे आणि आपल्याला बरेच संकट आहेत, त्या हिशोबाने आपण सुद्धा पीक विमा हा जो आहे तो घ्यायला पाहिजे किंवा असे बरेच सरकारी योजना आहेत त्यांचा सुद्धा लाभ घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे व्यसनाविरुद्ध अभियान त्यासुद्धा त्यांनी सांगायला पाहिजे. तसंच त्यांनी जादूटोणा विरोधी कायदा हा जो पास केलेला आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी. श्रद्धा असावी परंतु अंधश्रद्धा कोणी ठेवू नये याबद्दल सुद्धा जनजागृती करावी. आणि त्यांनी मला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि अशाच रीते त्यांनी जास्तीत जास्त विवेका आवाज बुलंद करतील आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
गावातील रस्त्यावर पडलेले खड्डे भरून गावातील युवकांनी एकतेचा आदर्श घालून दिलाय. आळंद प्रतिनिधी अकिल शेख यांच्या माहितीनुसार योगेश राजपूत, दिलीप राजपूत, पवन राजपूत, रोहित राजपूत, आकाश राजपूत, सत्यम राजपूत, अभिषेक राजपूत, वैभव राजपूत, निखिल राजपूत, अभिषेक घुमाड आणि रोहन राजपूत या मित्रमंडळींनी पुढाकार घेऊन रस्त्यावरील खड्ड्यांवर मुरूम टाकून दुरुस्ती केली आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. गावात ग्रामपंचायतीला दाखवून दिलं आहे की गावच्या विकासासाठी युवकही तत्पर आहेत आणि एकतेतून सकारात्मक बदल घडू शकतात.
अरे बुऱ्या, उड्डी लागली.
अरे उड्डी लागली ती घासून.
लेवल करून घे असं.
ए भाई, डामर येतं.
हा, बोल बोल बोल.
शाम को भेज दो किसको कोई.
अरे हे दोन एक.